मॉर्निंग, बहुत अच्छा लग रहा है.
खूप प्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं एक ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. सकाळच्या वाजले 6:30 आणि आज आम्ही जाणार आहे विरारमध्ये द्वारकाधाममध्ये, जे की गुजरातमध्ये आहे आणि गुजरातनंतर विरारमध्ये आता आपल्या इथं ओपन झाले आहे द्वारकाधाम. तर निघूया न वेळ करता गोप्रो सेटअपवर. अशी काही आपली गाडी आहे सकाळ सकाळी आणि आपला मित्र चालवणार आहे, त्याचं पण नाव अजय आहे आणि माझं पण नाव अजय आहे. <laughs> तर निघूया न वेळ करता. तर पेट्रोल भरायला थांबलेलो मित्रांनो, पेट्रोल वगैरे भरले आहे मस्तपैकी. आता निघूया. आता आपण पोचलेलो आहे कुंभारपाडा बस स्टॉपवर आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे या साईडला, जे की अजून 2-2.5 किलोमीटर आहे अंतर आतमध्ये मंदिराचं. आणि तुम्ही विरार स्टेशनवरनं आला तर तुम्हाला पर्सनल ऑटो केली तर तुम्ही 200 रुपये घेतील ती लोकं, आणि शेअरिंगनं आला तर 50 किंवा 60 रुपये घेतील, आणि बसनं आला तर 20 रुपयामध्ये तुम्ही इथे येसाल. परत इथं आल्यानंतर तुम्हाला 2-2.5 किलोमीटर आतमध्ये चालायला लागेल. त्यापेक्षा मी तर सांगेन की तुम्ही 200 रुपये द्या आणि ऑटो करून या, नंतर आपली स्वतःची पर्सनल व्हेकल घेऊन या, कारण की आम्ही तर पर्सनल बाईकनं आलो आहे. आणि तुम्हाला विरारवरून आला पर्सनल तर इथं तुम्हाला इथनं आतमध्ये जायला लागेल, कारण की हा कुंभारपाडा बस स्टॉप आहे आणि स्टेशन रोडवरनं आला होता मग तुम्हाला ह्या साईडून यायला लागेल आणि तुम्हाला इथे सोडेल. चला मग निघूया आता न वेळ करता आतमध्ये.
तर आता आम्ही निघालो आतमध्ये आणि पूर्ण गावसारखा वाईब येतोय, असं वाटतंय गावाला आले. दोन्ही साईडला झाडी दिसते आता. हा, पार्किंग लगाना है राइट में. तर मंडळी आलोय, आता पोचलो आम्ही लोकेशनवर. तर इथं आलं तर नंतर तुम्हाला अशी काय पार्किंग दिसेल ओपनमध्ये आणि मोफत आहे पार्किंग, तुम्हाला काय चार्ज वगैरे घेत नाहीत तुमच्याकडून. आणि इथून मंदिराचा व्ह्यू बघा, first look and temple Dwarkadham. तर आता गाडी वगैरे पार्किंग करून आम्ही आलोय आतमध्ये. जास्त गर्दी नाही कारण की सकाळी मॉर्निंगला लवकर आलोय. आणि व्ह्यू बघा, ओपन प्लेसमध्ये मंदिर आहे आणि खूप छान दिसते. 26 नोव्हेंबरला ओपनिंग झाली मंदिराची. फुल ओपन प्लेस आहे. चप्पल वगैरे इथं काढूया. इथं गार्डन बनवले लहान पोरांसाठी खेळायला, मस्त असं गार्डन बनवले, तिथं पोरं एन्जॉय करतात. आणि इथे हवन झालेले आहे. 26 नोव्हेंबरला जेव्हा ओपनिंग होते तेव्हा इथं हवन केलेलं आहे. तर मंदिरापाशी आल्यानंतर तुम्हाला पहिला गरुड स्तंभ दिसेल आणि त्याच्यानंतर एंट्री. तर आता आतमध्ये जाऊया आणि एंट्रीला मस्त व्ह्यू.
तर आज संडे आहे आणि संडे मॉर्निंगला गर्दी आहे थोडीशी, दुपारी अजून होईल. मॉर्निंगला आलो ते बरं झालं, नाहीतर दुपारचं आलो असतो तर गर्दी खूप भेटली असती. सर्व फोटो काढण्यात बिझी आहे. तो भाई कैसा लग रहा है सुबह सुबह मॉर्निंग?
बहुत अच्छा लग रहा है.
सर्वांच्या चेहऱ्या एकदम वेगळंच तेज आहे. तर म्हणजे आतमध्ये गेलेलो पण मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नाही, म्हणून आतमधली काय फुटेज काढायला भेटली नाही.
अरे नंतर नंतर अजून येणार.
तर आता मंदिराच्या बाहेरनं सिनेमॅटिक घेऊया आणि नंतर निघूया मग इथून. थोडं बसूया मंदिराच्या पाठच्या साईडला.
चले बस, चल अपने को उधर भी जाने का है भाई.
आता मंदिराच्या पाठच्या साईडला आलोय आणि छोटासा गोवर्धन पर्वत बनवला इथं, खूप छान सारा. तर इथं गर्दी पण आहे.
आ जाओ गुड़ा आओ भाभी आओ.
मंडळी, मंदिराच्या पाठच्या साईडला येऊन बसलोय. खूप छान वाटलं सकाळ सकाळी येऊन ह्या मंदिरात. तुम्ही पण नक्कीच फॅमिलीला घेऊन या या मंदिरात व्हिजिट करायला विरारमध्ये. आणि व्हिडिओ चांगले असेल वाटले असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाईल, नवीन नवीन ठिकाण. ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे, तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.